नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. जो तो आपल्या परीने स्वामींची सेवा करतो, स्वामींची भक्ती करतो, मनापासून यथाशक्ती जेवढी होईल तेवढी सेवा करत असतो. पण आपल्या मनामध्ये कुठे ना कुठेतरी हा विचार येत असतो, प्रश्न येत असतो की आपण जी सेवा करतोय, आपण जी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतोय, जी इच्छा मागतोय, जी काही त्या इच्छेपोटी आपण सेवा करतोय, तर ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचते आहे का? आपली सेवा स्वामी बघतायत का? स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर आहे का? स्वामींना ती सेवा मान्य आहे का? तर असेच बरेच प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात. स्वामी हे खूप दयाळू आहेत, ब्रह्मांड नायक आहेत. प्रत्येक भक्तांची स्वामींना काळजी असते आणि प्रत्येक भक्तांच्या पाठीशी स्वामी असतात. जे मनापासून स्वामींची सेवा करतात त्यांच्या पाठीशी तर स्वामी सतत असतात. जे सतत स्वामींचं नामस्मरण करतात, स्वामींचे जे वचन आहे त्या वचनावर जे स्वामींच्या चालतात, तर त्यांच्या पाठीशी सतत स्वामी असतात. तर स्वामी आपल्या भक्तांची काळजीही घेत असतात. आपल्या मनात जे काही विचार चाललेले आहेत तर ते स्वामींपर्यंत पोहोचतात. ज्याप्रमाणे आपण स्वामींजवळ इच्छा व्यक्त करतो ती इच्छाही स्वामींपर्यंत पोहोचते आणि आपल्या मनातले प्रश्नही स्वामीपर्यंत पोहोचत असतात. तर आपल्या मनातील जे प्रश्न आहेत तर त्या प्रश्नाचं उत्तर स्वामी आपल्या संकेताप्रमाणे देत असतात. आपली तेवढी पात्रता नाही की स्वामी प्रत्यक्ष रूपी आपल्याला दर्शन देतील आणि प्रत्यक्ष आपल्या समोर उभारून आपल्याशी बोलतील, तेवढी पात्रता आपली नाही. पण स्वामी आपल्या भक्तांवर खूप प्रेम करतात. ज्या भक्तांचा हात स्वामींनी पकडलेला आहे तर त्याचा हात स्वामी कधीच सोडत नाहीत. तर त्यांच्या मनातील प्रश्नांचं उत्तर स्वामी हे संकेताद्वारे देत असतात. आपली सेवा स्वामीपर्यंत पोहोचते की नाही ते जाणून घेण्यासाठी कोणते संकेत स्वामी आपल्याला देत असतात? तर संकटात जर तुम्ही असाल, मनामध्ये तुमच्या प्रश्न आहे किंवा काहीतरी गोष्ट तुमच्या मनामध्ये चाललेली आहे, ही गोष्ट करू की नको, स्वामींची यात मर्जी आहे का, स्वामी मला आज्ञा देतील का, किंवा एखादं संकट तुमच्यावर आलेलं आहे आणि तुम्हाला त्यातून काही मार्ग दिसत नाही, एखादी कुठली तर गोष्ट आहे की तुम्ही त्या अडचणीत पडलेला आहात आणि त्यातून तुमची सुटका होत नाही आणि तुम्ही स्वामींना प्रार्थना करताय, स्वामींना धावा करताय, स्वामींना हाक मारताय, स्वामी मला यामधून तुम्ही सोडवा, स्वामी यामधून तुम्ही काहीतरी मला मार्ग दाखवा, अशी तुम्ही सारखी स्वामींना प्रार्थना करताय, स्वामींकडे तुम्ही धावा करताय आणि त्याच वेळी अचानक तुम्हाला एखादा कोणीतरी व्यक्ती तुमच्याजवळ येतो आणि बरोबर त्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देऊन जातो. जो प्रश्न तुम्ही स्वामींना विचारला होता, स्वामींपाशी तुम्ही धावा केला होता आणि त्याच प्रश्नाचं उत्तर एखाद्या अनोळख्या व्यक्तीकडून तुम्हाला मिळतं, तर हा देखील स्वामींचाच संकेत आहे. स्वामीच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्या संकटातून बाहेर काढतात किंवा त्या गोष्टीमध्ये तुम्हाला मदत करतात. आता आपण कुठल्या तरी अडचणीत आहोत आणि आपल्याला कोणाची तर मदत हवी आहे आणि आपण स्वामींचा धावा करतोय, स्वामींना प्रार्थना करतोय की स्वामी मला या संकटातून बाहेर काढा, मला मदत करा, आणि त्याच वेळी कोणी ना कोणीतरी तुमच्या मदतीला धावून येतं. तर हे स्वामीच असतात. स्वामी कोणत्याही रूपामध्ये येतात किंवा आपल्या मदतीसाठी स्वामी कोणाला तरी पाठवून देत असतात. तर हे संकेत स्वामींचे आहेत की तुम्ही ज्या अडचणीत आहात, ज्या संकटात आहात, तर त्या संकटामध्ये जेव्हा तुम्ही स्वामीला हाक माराल तेव्हा स्वामी कोणत्याही रूपात तुमच्या मदतीला धावून येतात. तर हा देखील स्वामींचा एक खूप चांगला संकेत आहे. दुसरा संकेत स्वामींचा असा आहे, आपण जेव्हा स्वामींच्या समोर बसून आपण सेवा करतो, प्रार्थना करतो, एखादी मनातली इच्छा आपण स्वामींसमोर सांगतो आहोत किंवा एखादी गोष्ट आपण स्वामींना विचारत आहे किंवा आपली इच्छा व्यक्त करत आहोत किंवा तुम्हाला आज काहीतरी काम आहे, तुम्हाला कुठेतरी बाहेर जायचं आहे आणि तिथे खूप महत्त्वाचं काम आहे आणि तुम्ही स्वामींना विचारताय की स्वामी मी ते आज काम करू का? आणि हे जेव्हा तुम्ही बोलत असता आणि समोरून स्वामींना जे तुम्ही फुलं, हार वगैरे जे काही तुम्ही स्वामींना घातलेलं आहे तर ते अचानक खाली पडणं म्हणजे देखील स्वामींचाच कौल असतो. स्वामींनी तुम्हाला आशीर्वाद रूपी ते फूल दिलेलं असतं. जो काही तुम्ही स्वामींना प्रश्न विचारलेला आहे, ज्या काही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हवं आहे, तर होकारार्थी उत्तर स्वामींनी दिलेलं आहे असं तुम्ही समजा जेव्हा तुमच्यासमोर फूल पडेल.
आई है मम्मी है
तर फूल पडल्यावर लगेच तुम्ही ते फूल उचलायचं आहे आणि ते फूल डोक्याला आणि आपल्या कपाळाला आणि डोळ्यांना लावायचं आहे.
प्रसाद तुळशी पांजर तोडून आई है मम्मी है. पुस्तक है देव पूजा रोज को मंत्र है, स्तोत्र है ना.
तुमच्या मनातील प्रश्नाला स्वामींनी होकारार्थी असा कौल दिलेला असतो त्या फुलाच्या रूपाने.
चलो आ गई है मम्मी, राशि है गई
पुढचा स्वामींचा संकेत असा आहे की आपण एखादी गोष्ट मनात धरून आपण स्वामींची सेवा करतो आहोत, मग ते काही पण असू दे, गुरुवार असू दे, पारायण असू दे, आणखीन कुठली तरी तारक मंत्राची सेवा असू दे, मंत्रजापची सेवा असू दे, तुम्ही एखादी मनात इच्छा धरून ती सेवा करताय आणि ती सेवा करत असताना दिव्यामध्ये चंद्र तयार होतोय, दिव्यामध्ये ओम आकृती तयार होते, दिव्यामध्ये फूल तयार होते, दिव्यामध्ये स्वामींची आकृती तयार होते.
कुंडली है देव श्री कृष्ण भगवान की. जब था वो पड़ी वो है, वो कुंडली है देव. चार गुरु चार नहीं, गुरु म्हणजे काय? ग्रह रे वो प्रसाद.
तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या तयार होणे म्हणजेच हे पण स्वामींचं एक शुभ संकेत तुम्हाला मिळालेला आहे.
गुरु शुक्र चार ने बाई. ग्रह है वो, सोम बुध काय काय गुरु.
जी तुम्ही काही सेवा करताय, जे काही पारायण करताय, तर ते थेट स्वामीपर्यंत पोहोचते आहे असा त्या दिव्यातील आकारांचा संकेत असतो.
ग्रह चार रवि 5.
आपण जेव्हा पूजा करतो एखाद्या दिवशी तुम्ही दिव्याकडे लक्ष ठेवून बघा.
शंकर भगवान की कुंडली है, कृष्ण भगवान.
ज्या दिवशी तुम्ही मनापासून स्वामींची सेवा करता, मनापासून त्या दिवशी स्वामींना तुम्ही हाक दिलेली असते, तुम्ही स्वामींना हाक मारलेली असते, तर त्या दिवशी नक्कीच आपल्या दिव्यामध्ये काही ना काहीतरी आकृती तयार झालेली असते.
बुध शुक्र छे. का माहिती आहे शंकर?
तर अशा प्रकारचे देखील संकेत स्वामी आपल्याला देत असतात. स्वामी आपल्याला कधीही एकटं सोडत नाही. आपण म्हणतो की आम्ही एवढी सेवा करतोय, एवढं सगळं स्वामीसाठी आम्ही करतोय, पण स्वामी आम्हाला काही प्रचितीच देत नाहीत, काही संकेतच देत नाहीत.
मारो दिंडोरी केंद्र है, केंद्र. दिंडोरी में काय है केंद्र?
तर ते संकेत आपण समजून घेत नसतो.
घणो बड़ो है काय? मारो तुम देखियो वो छे.
स्वामी प्रत्येक वेळी पदोपदी आपल्याला ते संकेत देत असतात, ती जाणीव करून देत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
वो घणो बड़ो है काय? दुकान घणी लावतो.
हे प्रत्येक वेळी स्वामी आपल्याला सांगत असतात, पण ते संकेत आपण समजून घेत नाही. फक्त त्यावेळी आपल्याला नामस्मरणाची गरज असते. ज्यावेळी आपण अडचणीत असतो, संकटात असतो, त्यावेळी गडबडून न जाता तुम्ही नामस्मरण करा, मन शांत ठेवा आणि स्वामींना हाक मारा. बघा, नक्कीच तुम्हाला कोणी ना कोणीतरी तुमच्या मदतीला येणार. त्या ज्या संकटात तुम्ही अडकलेला आहात त्या संकटातून तुम्हाला स्वामी अलगदरित्या बाहेर काढतात. फक्त स्वामीवर विश्वास असला पाहिजे आणि संयम असला पाहिजे. कुठलीही सेवा करताना, कुठलीही गोष्ट करत असताना मनामध्ये संयम असला पाहिजे. स्वामी सेवेत स्वामी आपली भरपूर परीक्षा घेतात. ते आपला संयम बघत असतात. आपल्याला भरपूर अडचणी व संकटे निर्माण करतात. त्या अडचणीतून, त्या संकटातून आपण कसं पार पडतोय, आपण डगमगतोय का, स्वामीवरचा विश्वास आपला डगमगतोय का, हे स्वामी बघत असतात. तर त्यामुळे कुठेही न डगमगता तुम्ही सेवा करा, मनामध्ये एक दृढ विश्वास ठेवा. स्वामी आपल्यासोबत आहे तर आपल्याला कुठल्याच गोष्टीची चिंता करायची गरज नाही. आपण जेव्हा स्वामींना शरण जातो तेव्हा आपलं जे काही आहे, जी काही आपली प्रारब्ध आहे, जी काही संकट आहे, तर ते स्वामी सहजरित्या आपल्याकडून भोगवून घेत असतात. त्यामुळे स्वामी सेवा करत असताना डगमगायचं नाही, तर पूर्णपणे स्वामींना शरण जाऊन स्वामींची सेवा करायची. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.